सुप्रीम कोर्टाने एसबीआयची पुन्हा एकदा खरडपट्टी करताना इलेक्टोरल बॉन्डचे सर्व तपशील उघड करण्याचे निर्देश दिले, ज्यामध्ये युनिक अल्फा न्यूमरिक नंबर आणि बॉन्डशी पूर्तता करण्यात आलेला अनुक्रमांक जर असेल तर तो सुद्धा देण्याचे निर्देश दिले. निर्देशांवरून पुनर्विचार करावा अशी मागणी करणाऱ्या मोदी सरकारलाही सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश डी वाय चंद्रचूड यांनी घटनेची आठवण करून देत खडे बोल सुनावले. दरम्यान सुप्रीम कोर्टाने एसबीआय चेअरमन यांना गुरुवारी संध्याकाळी पाच वाजेपर्यंत शपथपत्र दाखल करण्याचे निर्देश दिले. एसबीआयने त्यांच्या ताब्यातील आणि ताब्यात असलेल्या निवडणूक रोख्यांचे सर्व तपशील उघड केले आहेत आणि कोणतेही तपशील लपवून ठेवलेले नाहीत. या संदर्भात शपथपत्र एसबीआयला देण्याचे निर्देश सर्वोच्च न्यायालयाने दिले. एसबीआयकडून सर्व तपशील मिळाल्यानंतर निवडणूक आयोगाने तात्काळ आपल्या वेबसाईटवर तपशील अपलोड करावा असे सर्वोच्च न्यायालयाने म्हटले आहे. दरम्यान एसबीआयची पुन्हा खरडपट्टी झाल्यानंतर मोदी सरकारची बाजू मांडणाऱ्या सॉलिसिटर जनरल तुषार मेहता यांनी सर्वोच्च न्यायालयाला याबाबत काही निर्देश जारी करण्याचा विचार करण्यास सांगितले. यानंतर सरन्यायाधीश डी वाय चंद्रचूड यांनी घटनेची आठवण करून देत मोदी सरकारला खडे बोल सुनावले. न्यायमूर्ती या नात्याने आम्ही फक्त कायद्याच्या राज्यावर आहोत आणि संविधानानुसार काम करतो आणि आम्ही फक्त आमच्या निर्णयाची अंमलबजावणी करत आहोत असे यावेळी बोलताना चंद्रचूड म्हणाले. तर काळ्या पैशाला आळा घालणे हे अंतिम उद्दिष्ट होते आणि हा निकाल न्यायालयाबाहेर कसा घेतला जातो याची सर्वोच्च न्यायालयाने जाणीव ठेवली पाहिजे असे यावेळी मोदी सरकारची बाजू मांडताना सॉलिसिटर जनरल मेहता म्हणाले.
eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.